बाई लय दिवसांनी पाहुणा आलाय. मी काय करते, यांना आणि पाहुण्याला आहे ना खालीच देते झोपायचं चटई टाकून. दोघं जण झोपतील शेजारी, मी झोपते पालगाव. एक तर आमचं घर आहे लय बारीक आहे. यांना म्हणले अहो बंगला बांधा बंगला बांधा, पण काच यांच्या डोक्यात राहत नाही. हो अहो चला ना, त्या पाहुण्याला झोप लागली ना, घ्या झोपून चला.
हां. हा झोपतो ना आम्ही. तू कुठे झोपती का?
मी ना पलंगाव झोपते, तुम्ही दोघं खाली झोपा.
बरं बरं चालेल.
हा कारण ना मी बी दिवसभर लय थकले, मायले डोळे अडकं सुटले.
हां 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 चालेल.
हा
झोप.
हो, गाडी चालू चालू नाही ना, ते टोंगळे दुखत सुटले हो, जाम टोंगळे.
हां असं का? बरं झालं, चला.
पाहुणे घ्या झोपून मग. हा हा
हा वहिनी, मला ते लावून द्या ना.
काय उशी दिली ना ते ना आता पावसाळा चालू आहे ना, ते ब्लँकेट घ्या आणि परत लागलं तर मस्त आहे, अजून देऊ का तुम्हाला दुसरं?
उशी आहे ना? हा दिली दिली. नाही नाही नाही, काही नाही काही नाही काही नाही, तुम्ही नका एवढं लोड घेऊ वहिनी.
हा हा हा
आता मी आपल्या घरचं घर म्हणून समजतोय.
हा हा परत या मग कवाय बी. हा हा
येईन येईन, आता एकटं नाही येणार,
बरं.
हा
मंडळी घेऊन येईन मी आता.
हा का?
येताना मंडळी घेऊन येईन.
हा झोपा.
हा. I, I, I. या बाबा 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 बाबा, लई जाम थकलो गड्या. आता जर डोळा लागला ना मला जागेच येणार नाही.
हा हा नाही, जेवणही मस्त झालं ना हो.
100 किलोमीटर गाडी चालू म्हणजे सोपं आहे.
ओ मी झोपते बर का.
हा झोप.
ये बाबा बाबा.
शांती, अगं उठ ना, मला एकट्याला झोप येत नाही ना ग तुझ्याशिवाय.
हो.
शांती शांती, हे अगं तिकडे सरक, मला झोपू दे तुझ्या शेजारी. अगं झोपू दे ना.
तुम्हाला काही कळतं का? तो पाहुणा झोपेल ना.
मला झोपून गेलं ते.
तुम्हाला एवढे, अहो एवढे म्हातारडी झाली, तुम्हाला कळत नाही का तो पाहुणा उठल ना.
मला तुझ्याशिवाय.
शिर शिर शिर.
शांती शांती शांती, अगं मला झोपू दे ना तुझ्या शेजारी. आईला तो फार भांडावलं.
काय हो?
अगं मला झोप येत नाही तुझ्याशिवाय.
तुम्हाला काही पाहुणे रावळे कळतं का नाही? हं? पाहुणे इकडे थांब, थांब, थांब. मी काय म्हणते, तिकडे चला बाहेर.
चल तू चाल, तू चाल.
निघा पहिले. खाऊ लाज आहे का तुम्हाला?
अगं पण तुझ्याशिवाय मला घटकाभर जर झोप येत नाही.
अहो मला कळतं का नाही, तो पाहुणा आहे, तुमचा मित्र आहे. त्याने जर पाहिलं तर चार चौघांमध्ये सांगेल ना, म्हणशील काय म्हणशील तो नाम्या मा दोस्त सारखा म्हणशील बायकोच्या मागं मागं पळतो, म्हणशील रात्रंदिवस पाहतो.
ए तो पाहुणा बिवणा मोरदी, मला तुझ्याशिवाय
बसा, येड्यावानी नका करू. हं, इडं काय इज्जत घालू राहिले का तुम्ही पाहुण्या रावळ्यांमध्ये?
इज्जत नाही घाल. चल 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 चल.
नाही नाही, अजिबात तुम्हाला अंगाला हात नाही लावून देणार मी आज. हे बा आता शिस्ती सांगते, तिकडं जायचं आणि गपचूप झोपायचं. हां
मला तुझ्याशिवाय झोप नाही येणार.
बाई काय करा आता या म्हाताऱ्याला?
ते पाहुणं मरू दे. चल चल चल.
एवढं वय झालं तुमचं, पार पिकून गळायला झाले, हां पोरं सोरं मोठाले झाले, तरी तुमची खोड अजून गेलीच नाही का? हां
अगं हे म्हातारं कोण झालंय माहिती आहे का? शरीर.
माझा जीव तसे तसा आहे तुझ्यावर. चल चल.
या बाय, मी ना नाही, मी आज येणारच नाही, तुम्हाला सांगते. मी इडच राहील रातभर.
आज
गप्प बसा, लाडी गोडी नका लावू तुम्ही मला.
हे बघ, हे बघ लाडी
तुम्ही मला आहे ना पार नाक नाही ठेवलं खरंच. पाहुणा रावळा सुद्धा पाहिना आणि कोणीच पाहिना तुम्ही. हां, तुमचाच मित्र आहे ना तो.
अगं असू दे, चल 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 चल.
हां, पाहिलं ना?
मला एकदम
अहो तो जागाच आहे, दोन वेळेस खोकला तो. हां, तो तुम्हाला नाव ठेवीन ना, थुकल ना तुमच्या याच्यावर.
कावर नाही तू मला मला फक्त तुझ्या शेजारी झोपू दे गाटकाभर.
हां, आता बाय, हं, काय करावं यांना आता?
चल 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 चल. हा तू झोपला असेल चाल.
नाही हो, झोपेल नाही.
शांत, तुझ्याशिवाय मला झोप येत नाही हे तर तुला पक्क माहिती आहे ना.
अहो मला माहिती आहे तुम्हाला माशिवाय झोप येत नाही. लग्न झाल्यापासून एक दिवस सुद्धा तुम्ही बाजूला झोपेल नाही. पण कसं आहे आता पाहुणा येईल ना, मग आजच्या दिवस झोपा.
हां वेगळं. शांता, मी काहीच करणार नाही, फक्त तुझ्याजवळ गपचूप झोप.
हां,
खरंच ना,
पण गप झोपशाल ना? तो पाहुणा उठला नाही पाहिजे बरं का.
गपचूप एकदम. मी काय सांगतो,
एक तर काय तो उठला ना सगळ्या याच्यात सांगल, म्हणशील काय दोघं नवरा बायको पांचाटे. हां बरोबर आहे का नाही? एक तर आपलं घर एवढं एवढंसं, दुसरं घर असतं तर त्याला दुसऱ्या रूममध्ये झोपावलं असतं.
तू एक काम कर, माझं ऐक, फक्त गटकावर मला शेजारी एक 10 मिनटं जरी झोप, अर्धा तास झोपलो ना, माझं समाधान झालं. चाल एकदम बिलकुल काहीच हालचाल पाहिजे तर तो तोंड तिकडे राहू दे, मा इकडे राहू दे, फक्त शेजार पाहिजे.
पण मग गपचूप झोपा. हां
चाल.
चल. हो काय करू राहिले?
अगं
गपचूप झोपा म्हणले ना तू.
मग मी गपचूप आहे ना, मी कुठं काय करतोय,
मग काय हाताचं सारखं हे करू राहिले?
पण मग हात तर टाकू दे ना असं.
हात नका टाकू, हात काढा बरं, काढा हात काढा. बाई काय बावचाळ्यावानी करू राहिले माणूस.
नाही ना गपचूप.
या बाय गप झोपा नाही तर खाली लोटून देईल बरं का, तुम्हाला सांगून देते.
सखाराम, अरे सखाराम, बाबा बाबा तंबाखू आहे का दे ना तसं. सखाराम आहे, झोपला का ना आता सखाराम?
पाहुणे पाहुणे झाली का झोप? अ उठा ना, ते पाहुणे उठले, उठा. ते ना तुम्हाला सांगते पाहुणे, यांची खोड अशी ना, यांचं एकदा जेवण झालं रे झालं, हे झोपले का यांच्या अंगावरून गाडी गेली ना तरी हे उठती नाही, सुदच नाही या माणसाला, पक्की झोप आहे का हो?
हा
अहो, पाहुणा उठला, सकाळ झाली तरी तुम्ही झोपेलच का?
बरं पाहुणे, मी काय म्हणतो, झोप कशी काय झाली?
खरे खरे खरे.
एकदम मस्त.
झोपच नाही.
हा काय
झोपच नाही?
रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा सुद्धा लागला नाही हो.
हा हा, ते उंदरं लय त्रास देते आमच्या इकडे, सारखे खडबड खडबड. यांना म्हणले उंदीर गोळ्या आणा आणि त्या उंदरांना घाला, पण काच या बाबाचं काय लक्ष.
ते डबे.
वहिनी, उंदरा उंदरा सुद्धा फरक आहे.
हा
हा
उंदराला चार चार पाय राहते, दोन पायाचं उंदर सारखं चुटूक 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 चुटूक, इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ. मला झोपच नाही हो रातभर. वहिनी, लोक एवढं हा जोडदा असेल ना, मी कोपापासून जोडितो.
हा हा, काय झालं?
काय
मी काय म्हणतो, मी इतकी झक मारली तुमच्या घरी मुक्कामाला आलोय.
हा हा, काय चुकलं का आमचं?
नाही चुकलं नाही तू आता तुमचा तो कार्यक्रम होता, तो तुम्ही काय चुकणार आहे?
नाही नाही, असं म्हणा, तुमचं नाही, मात चुकलं.
हां हा
मी इकडे झक मारली, मला वाटलं मला लय लहानपणाचा मित्र आहे.
हां.
पाहुणे, मी तुम्हाला आहे ना आंघोळीला पाणी ठेवते, आंघोळ करा, चहा घ्या आणि ओ पाहुण्याला मासे घेऊन या स्वयंपाक.
हा हा मी आणतो.
वहिनी, जाता जाताना मी त्या एखाद्या येऊन येतं कुठे वळायला आंघोळ करीन, पण तो आजपासून मी अर्थ येणार नाही मी.
हा
का रे बाबा हे असं?
अरे काय याला काय माणूस मानते का काय?
हा
अरे फार लाज सोडल्या तुम्ही. नको नको.
काय
पाहुणे ऐका ना, आंघोळ तर करून जा.
एवढा पांचटपणा मी कोणत्या घरी पाहिलं नाही आजपर्यंत. मग पांचट लोक राहतात.
त्या पाहुण्याची समजूत घाल.
अरे पाहुणे आले तुम्हाला एक दिवस जर तुम्हाला दमले जात नाही, तुम्ही माणसं आहे का?
अहो बरं जाऊ देत, मी काय म्हणते परत या बरं का कवा बी.
नाही आता वहिनी, आता आलो मी झक मारली एवढं परत तुमच्या घरात पाय देणार नाही मी.
अहो ते पाहुणं चाललंय, त्याला रोखा ना, चहा पाणी तर
हे
नाही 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 नाही,
घेऊन जा पाहुणे.
अरे
हा
आता तुम्ही आंघोळी पांघोळी करा, चहा पाणी घ्या आणि मग देवपूजा करा.
हा,
मी जातो आता.
अरे पण आंघोळ पांघोळ चहा पाणी घेऊन जाय भाऊ.
अरे किती जणांच्या घरी मुक्कामी गेलो, असं नाही पाहिलं मी तमाशा.
अहो ते काय,
हा काय तमाशा होता.
आता तमाशा काय तमाशा नाही, तुमचं नाटक चालू होतं रात्रभर.
अहो
पण एक काम कर बरं का, हे कुठं जाहीर करू नको बरं का.
ते माझी पाहिजे ना आता,
सांग शांती.
पाहुणे या बरं का परत. हा हा,
पाहिजे ना आता मला जमत असं कधी.
इकडे या जरा.
अगं
इथं बसा तुम्ही, नीट बसा. काय सांगितलं होतं तुम्हाला? नीट बसायचा. काय सांगितलं होतं?
तो पाहुणा जागीच आहे, सारखा मधून मधून खोकू राहिला तरी बाबाला दम निघा ना.
हं.
हा दम निघा ना. मला तो पशी तरी झोपू दे, मला हात तरी ठेवू दे, मला जवळ झोपल्याशिवाय झोप येत नाही. गेला ना तो पाहुणा रागानी. हा आता वरून चार चौघांना जाऊन काय सांगल? हा काय म्हणशील तो सख्या, काय त्याची ती बायकू परत दारात येणार नाही असं म्हणला तुमचा मित्र. दाताड काढीत दाताड काढीत वरून लाज नाही वाटत, लाज नाही वाटत? हा तुम्ही ना आता इडं मरा, झोपा एकदाची झोपा. मी आहे ना आता माहेरा जाते, येतच नाही मी आता वर्षभर, काय तुमच्या पशी नांदायचंच नाही मला. हा एवढं पार वय गेलं पण सोय नाही आली. हा म्हणले पाहुणा आहे दम काढावं. हा पार त्या पाहुण्या रावळ्यांमध्ये पार आता सगळी का बोबाटा झाला आता. हा लाज कुठं ठेवली? मर तू आता, असंच मर, बिना बायकोचंच राह आता, मी चालले.